हे ओट आहे, ओट दलिया, हे पोहा आहे, मिरची, कढीपत्ता, कांदा, लौकीचे पांढरेवाले भाग, ओट्स धुतलेला आहे, पोहे धुतलेले आहे. पाणी टाकून त्याला एकदा धुवून टाकते. कढई ठेवली, गरम झाली कढई, तेल टाकलं, तेल कमी टाकलं. तेल गरम झालं, मिरची टाकते हिरवे कापून, कढीपत्ता, मिरची थोडे तडकले. आता लौकी टाकली, बारीक लौकी चॉप, पांढरा भाग फक्त. इथे जिरं पण टाकू शकते मी, कधी कधी टाकत असते. आता झाकून ठेवलं. हे शिजली आहे लौकी, आता व्यवस्थित शिजलेली आहे. कांदा टाकला आता. हळद, धने हळद, धने पावडर, हिंग आणि मीठ टाकलं. हे ओट्स पोह्यामध्ये मिक्स केले, दोन्ही धुतलेले आहे. ओट थोडे कमी घ्यावं घ्यायचे असते, लक्षात नाही आले पाहिजे असं.
हो.
हे मिक्सर आता ह्या कढईत टाकलं, जिथे कांदा लौकी शिजलेला आहे.
आ?
आता याला छान फिरवून घेते.
हे सांबार आणि लिंबू टाकणार. आता हे फिरलेला फिरवलेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. पाणी टाकते, वरून शिंपडते. त्याला फिरवायचं नसते पाणी टाकताना, फक्त पाणी टाकते आणि झाकून ठेवते. पंधरा दहा मिनिट वाफ देते, स्मेल येते छान शिजल्यावर. आता ते शिज छान स्मेल आलेली आहे, पकलं आहे. आता लिंबू पिळ पिळत आहे. गॅस बंद केला, मिक्स केला करणार. सांबार टाकला. आता गॅस बंद झाले. सर्विंग प्लेटमध्ये नाश्ता वाढत आहे. हे बदाम पाणी पाण्यामध्ये थोडं बॉईल करते. उकळी उकळी आली का बंद करते गॅस. उकळी आली, आता गॅस बंद करते. शिजवायचे नाही आहे हे. आता याच्यात पाणी टाकलं थंड आणि हे उकळी आलेलं पाणी पण त्याच्यात टाकलं थोडं मळ निघण्यासाठी. आता थंड पाणी टाकलं, ते पाणी काढून टाकलं गरमवालं. आता थंड पाणी टाकलं. आता हे शिलटं निघत आहे बदामचे.
फेकून न देता आपल्या गाडीवर द्या आणि प्राप्त करा भंगारचा पुरेपूर मोबदला. आपल्याला
आता हे तयार झालं. किसमिस, बदाम शिलटे काढलेले आणि अक्रोड असे शिलटे दोन तीन पाण्याने धुतले.